नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्ही आता ह्यापुढे जर सी बी ई कार्यक्रम नोंदवणार नाही तर तुम्हाला जे महिन्याला आपल्याला पाचशे रुपये मिळतात दोन कार्यक्रमाचे, तर ते पैसे मिळणार नाहीत. तर त्याच्यासाठी भगिनींनो, मी आज तुम्हाला प्रत्यक्ष अगदी धावत्या रीतीने सी बी ई कार्यक्रम कसा नोंदवायचा हे देखील दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आणि उत्तराखंडचं लेटर आलेलं आहे, कम्युनिटीच्या ग्रुपवर ते व्हायरल होतं आहे. तर उत्तराखंडचं जर आलेलं आहे तर आपले देखील महाराष्ट्र शासनाचं नक्कीच निघणार, कारण की एप्रिल दोन हजार चोवीसपासून आपल्याला सी बी ई कार्यक्रम पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ऑनलाईन नोंदल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. हे क्लिअर आहे. आपलं कदाचित उशीर येईल पण आपला वेळ निघून जाऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ मी करत आहे. ज्यांना माहीत नसेल त्यांनी कार्यक्रम कसे टाकायची, कार्यक्रमाचं नाव काय असतं मी अगदी धावतं सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि समजून घ्या की आपल्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण ज्यावेळेस कार्यक्रमाचा आपल्याला ज्यावेळेस नोंदवायचं असतं तर इथे आपल्याला खाली आणखीवर इथं आपल्याला क्लिक करावं लागतं. इथं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. इथं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं पाहू शकता तुम्ही कार्यक्रम, तर आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपले कार्यक्रम ओपन होतात. तर त्याच्यातील आपल्याला सी बी याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. मग त्याच्यानंतर आपल्याला होयवर क्लिक करायचं आहे. होयवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तारीख येणार, तर मग तुम्ही याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केलं का तुमच्यासमोर कॅलेंडर ओपन होणार. तर तुम्हाला जर तुम्ही पंधरा दिवसाच्या आत कधीही भरला तो फक्त आपल्याला जी तारखेला आपण कार्यक्रम घेतलेला आहे त्या तारखेवर आपल्याला क्लिक करायचं. आता बघा, मी आज भरत आहे, आज रविवार आहे, आजची तारीख सात आहे, तर मी आज भरत आहे. तर मी त्याच्यानंतर मी तीन तारखेवर क्लिक केलं, कारण की आमच्याकडे पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार असा सी बीचा कार्यक्रम आम्ही आमच्या कार्यालयामार्फत सांगण्यात आलेला, आम्ही तसाच नोंदतो. आपल्या आपण आपण परीक्षिका मॅडमांना विचारून घ्या, क्लिअर करून घ्या की आपल्याला कशा पद्धतीने दोन पंधरवाड्यामध्ये, पहिल्या पंधरवाड्यात एक आणि दुसऱ्या पंधरवाड्यात एक असे दोन कार्यक्रम सी बीचे घ्यायचे असतात. असं तारखेवर क्लिक कर केल्यानंतर आपल्याला इथं खाली ओकेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तारीख आल्यानंतर आपल्याला इथं सी बीसाठीचा कार्यक्रम निवडा. ती याच्यावर तुम्हाला इथं कुठेही क्लिक केलं तर आपल्यासमोर पेज ओपन होतं. तर बघा, अशा पद्धतीने पेज ओपन, हे फक्त समजून घ्या, आता हे खूप महत्त्वाचं आहे. तर याच्यातील आपल्याला पाच कार्यक्रम आहेत. पहिला गरोदर माता नोंदणी, पहिल्या आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये आपल्याला माता नोंदणी हा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अन्नप्राशन, ज्याला आपण अर्धवार्षिक वाढदिवस म्हणतो, ज्यावेळेस बालक पूर्ण सहा महिन्याचं होतं आणि बालकाला सातवा महिना लागतो तेव्हा आपण अन्नप्राशन हा कार्यक्रम घेतो. त्याच्यानंतर आपल्याला कोणताच कार्यक्रम ज्यावेळेस सापडत नाही त्यावेळेस आपण सुपोषण हा कार्यक्रम घेत असतो. आणि सुपोषण कार्यक्रम हा देखील दर महिन्याला चालत नाही, तो तीन महिन्यातनं एकदा आपल्याला सुपोषण कार्यक्रम हा घ्यायचा असतो. तिसरा कार्यक्रम सुपोषण. त्यानंतर पूर्वशालेय शिक्षण प्रवेश उत्सव म्हणजे आपले जे बालक अडीच वर्षापासून तर तीन वर्षाच्या आतील असतात, अडीच तर तीन वर्षाचे जे मधील असतात, अगदी तीन वर्ष पूर्ण झाले किंवा अडीच वर्षापासून तर तीन वर्षाचे होतात तोपर्यंत तुम्ही प्रत्येक महिन्याला हा कार्यक्रम येऊ शकतो आणि हा कार्यक्रम आपण दर महिन्याला देखील घेऊ शकतो. तर आपलं बालक जसं जसं तीन वर्षाच्या जवळ जातं तसं तुम्हाला प्रवेशोत्सव म्हणजे बालकाला आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये बसण्याची सवय करण्यासाठी हा कार्यक्रम घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला अंगणवाडी केंद्रामध्ये येत असताना त्याच्यात उत्साह, त्याला आनंद व्हावा म्हणून हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. तर हा चौथा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर पाचवा कार्यक्रम आहे सार्वजनिक आरोग्य संदेश. म्हणजे आपल्याला सार्वजनिक आरोग्य संदेश कुठले कुठले असतात तर ते आपल्याला तो कार्यक्रम घेऊन माता भगिनींना बोलून आपल्याला त्यांना त्या व्यवस्थितरित्या आपल्याला हात धुण्याच्या सवयी असतील, परिसर स्वच्छता असेल तर याच्यामध्ये खूप येतं, हे सगळं सांगणार नाही, पण सार्वजनिक आरोग्य संदेश आपल्याला काय देता येतील तर त्या माध्य माध्यमातून आपल्याला त्या कार्यक्रमामध्ये माहिती सांगायची आहे. तर मी आता बघा माझा पहिलाच कार्यक्रम आहे गरोदरपणाच्या पहिल्या व तिसऱ्या तिमाहीत, तर मी याच्यावर क्लिक करणार. म्हणजे जो कार्यक्रम आपण सिलेक्ट करतो त्याच्यावर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज ओपन होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, मी मुद्दाम स्क्रीनशॉट काढले जेणेकरून तुम्हाला सगळं अगदी व्यवस्थित दाखवता येईल. तर बघा आपल्याला होय म्हटल्यानंतर इथं तारीख सिलेक्ट झाली, इथं गरोदरपणाच्या पहिल्या किंवा तिसऱ्या तिमाहीत महिलांना आमंत्रित करणं म्हणजे आपण जी माता नोंदणी करतो, गरोदर माता नोंदणी, तो तो हा कार्यक्रम आहे. आणि त्याच्यानंतर सादर करावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्या गेल्यानंतर आपल्यासमोर नोंद यशस्वी बनली अशा पद्धतीनं मेसेज येतो. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर मग तुम्हाला अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सी बी कार्यक्रम, अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सी बी कार्यक्रम नोंदवणं खूप महत्त्वाचं आहे. खूप काम अगदी दोन मिनिटामध्ये तुम्ही सी बी कार्यक्रम नोंदवून मोकळे होता. त्याच्यामुळे पंधरा तारखेच्या आत एक कार्यक्रम नोंदवूनच घ्या आणि पंधरा तारखेच्या नंतर तीस तारखेच्या आत एक दुसरा कार्यक्रम नोंदवूनच घ्या. हे काम तुम्ही केल्याशिवाय पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आता प्रोत्साहन भत्ता सॉरी सी बी ई कार्यक्रमाचे जे आपल्याला पाचशे रुपये मिळतात, अडीचशे पहिल्या कार्यक्रमाला, दुसरे अडीचशे हे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे ज्यांना येत नसेल त्यांनी हा व्हिडिओ पहा आणि ह्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कार्यक्रम नोंदवा. भगिनींनो एवढंच करायचं आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाचं अजून लेटर निघालेलं नाही, पण ते केव्हाही निघू शकतं. एप्रिल महिना सुरू आहे. आपला कार्यक्रम मिस होऊ नये म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.